खर तर मागच्या काळामध्ये दहा दहा बारा बारा लाख संजय राऊतांचे बारा लाख रुपयांच्या विषयाहून त्यांची ईडीची इन्क्वायरी झाली त्यांना शंभर दिवस जेलमध्ये ठेवलेला आणि जर एखाद्या विश्रामगृहामध्ये आता आम्ही इथं विश्रामगृहात आहोत दीड दीड दोन दोन कोटी रुपये एका रूममध्ये राहत असतील तर जो त्या रूममध्ये ज्याच्या नावावरती रूम आहे तिथले अधिकारी कोण आहे आणि मला असं वाटतं एवढी जर रक्कम एकत्र कुठं असेल तर त्याची ताबडतोब कारवाई झाली पाहिजे अटक झाली पाहिजे आता जर त्या समितीसाठी जर अशा पद्धतीनं रक्कम असेल तर मला असं वाटतं हे अतिशय गंभीर आहे कारण या समित्यांच्या मार्फत जनतेची कामं गैरव्यवहार गैरव्यवहार हा शब्द चुकीच आहे परंतु एक कामं सुरळीत व्हावं जनतेला एक चांगल्या सुविधा मिळाव्या राज्य सरकार सगळ्याच गोष्टीवर मंत्री सरकार लक्ष ठेवू शकत नाही म्हणून या समित्यांनी हे कामकाज सांभाळावं अशा प्रकारचा हेतू असतो जर त्या हेतूलाच जर अशा पद्धतीने या समित्या हळदाळ फासत असतील आणि एवढ्या रकमा कुठून येतात मला याची चौकशी झाली पाहिजे कारवाई झाली पाहिजे अटका झाल्या पाहिजे अर्जुन खोतकरांना अटक केली पाहिजे अशी मागणी संजय राऊत साहेब करतात आपली काय म्हणतात नाही याच्यात व्हेरीफाय केलं पाहिजे अर्जुन खोतकरांची असेल तर अर्जुन खोतकरांना ज्याची असेल त्यातला बिलकुल कारवाई झाली पाहिजे अधिकाऱ्यांनी असेल तर अधिकाऱ्यावर झाली पाहिजे खोतकरांची असेल तर खोतकारावर कारवाई झाली पाहिजे तर वैष्णवी हवाणीचं जे प्रकरण जे चालू आहे राज्यात जे आहे आपण बघायचं प्रकरण झालं एवढं मोठं महिलेला तसा खून झालेला आहे असं म्हटलं जातं तर तुम्ही कसं पाहायचं हे बघा खरं तर आपलं राज्य खुलेशाहू आंबेडकरांचं राज्य आपण म्हणतो सावित्रीबाई फुलेंचा आदर्श आपल्यासमोर आदर आदर आहे आहिल्याबाई होळकरांचा आदर्श आपल्यासमोर आहे जिजाऊंचा आदर्श आपल्यासमोर असताना आत्ताच्या काळामध्ये अशा पद्धतीनं हुंड्याहून एखाद्या भगिनीचा अशा पद्धतीनं छळ होतो आणि ऊन होतो तर हृदयाला पीळ आणणारी घटना घडलेली आहे अशी जी विषवल्ली आहे मग ते खेचली पाहिजे राष्ट्रवादीचे पदाधिकारी आहेत अनिल पवार ते दोन मला असं वाटतं पदाधिकारी कोणत्या पक्षाचे हा मुद्दा महत्त्वाचा आणि ही वृत्ती महत्वाची आहे कोणी कोणत्या पक्षाचा पदाधिकारी म्हणून तो पक्षच तसा असतो असं मानायची काही आवश्यकता नाही फक्त जी व्यक्ती असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे अनिल पवारांनी अनिल साठी पुन्हा एकदा सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे दरवाजे खुले असल्याचं सांगितलेलं आहे आपण कशा पद्धतीने राजसाहेबांच्या बोलल्यानंतर हात पुढे आता पुढचं पाऊल राजसाहेबांना उचलायचं आहे खरच वैष्णवी हागावणे जो प्रकरण आहे त्या लग्नामध्ये हुंड्याची कारची चावी देताना अजित पवार फोटो व्हायरल होतोय अजित पवारांच्या हस्ते फॉर्च्युनर कार दिले असा फोटो व्हायरल होतोय हे हे बा अजित पवारांच्या हस्ते दिली आता इथं मी आलो माझ्या हस्ते कोणाला हलकाही दिलं तर मी थोडी दोषी असतो त्यामुळे मी त्या विषयात नाही जात मला याच्यात राजकारण काही इंटरेस्ट नाही अजितदादा असेल त्यांचा पक्ष असेल याच्याशी काही घेणार नाही पण अशा पद्धतीनं हुंड्यासाठी आताच्या काळामध्ये एवढं पुढारलेलं जग असताना समाज असताना सगळं संपन्न असताना जर एका भगिनीचा छळ होतो खून होतो तर ती ठेचलीच पाहिजे हीच भूमिका आमची चावी कोणी दिली लग्नामध्ये या आता आम्ही आलो आमच्या हाताने हे द्या म्हणतो म्हणून काय ते अजित दारात थोडी दोषी असं त्याला मानत आहे राजकारणात मला काय साहेब हेरगिरीच्या प्रकरणामध्ये ज्योतीला अटक केलेला आहे थोडं अशी माहिती समोर की त्याच्या रडारवर मुंबई होती ज्योती हिंदू आहे का मुसलमान आहे अडनाव आहे तर हिंदू वाटते हेच मला म्हणायचं की याचा अर्थ ज्या पद्धतीनं राजकारणमधल्या काळात होत अशा पद्धतीनं दहशतवादाला सपोर्ट करणारी कोणी व्यक्ती असो ती ज्योती असो नाहीतर ती एखादी क्षमा असो मला असं वाटतं याच्यावर कडक कारवाई होण्याची आवश्यकता आहे सरकारची गुप्तचर यंत्रणा झोपलेली का एक महिला यूट्यूबर व्यवसाय करणारी पाकिस्तानी दूतावासात जाती पाकिस्तानमध्ये जातं तिथं पाकिस्तानमध्ये तिला व्ही आय पी ट्रीटमेंट मिळते पाकिस्तानच्या वेगवेगळ्या मंत्र्यांशी भेटते आणि हे सरकार केंद्राचं सरकार झोपलेलं आहे का जर व्यक्ती अशा पद्धतीनं जात असताना आपली गुप्तचर यंत्रणा काय करते मला वाटतं या योती कोण आहे मला आडनाव आणणार कारवाई त्यांनी दुःख व्यक्त केल्यानंतर मग महाराष्ट्र मला असं वाटतं याला पत्र काढण्याची आवश्यकता नाही सरन्यायाधीश या देशामध्ये राष्ट्रपती पंतप्रधान सरन्यायाधीश हे सर्वोच्च तुम्ही कुठेही जाऊन बघा प्रोटोकॉलमध्ये ते दिलेलं असतं त्याला स्वतंत्र अतिथी असेल नाही त्यांचा देश आहे हा ते कसले अतिथी बरोबर त्यांचा देश आहे हा ते ह्या देशातल्या न्यायव्यवस्थेचे प्रमुख आहेत त्यामुळे राज्य सरकार सारवासार्व करतं निश्चित त्यांनी जे चूक केली आहे त्याचं चुकाचं परिमार्जन राज्य सरकारने अधिकारी मंत्री यांनी राजीनामा दिला पाहिजे सर तुम्ही आता एम आर डी सीला काय सांगाल ते म्हणजे काय घटना आठ व्यक्ती एक्सपायर्ड झालेली आहे एम आय डी सी आता मी वेगवेगळ्या एम आय डी सीला जात असतो तिथल्या सुरक्षिततेचं काय लोक कसे काय ती दरेस म्हणजे इंडस्ट्रीयल एरियामध्ये लोक राहतात का कामगार कुशल अकुशल काय आहे मला वाटतं त्याच्यामध्ये राज्य सरकारचा उद्योग विभाग असतो उद्योग विभागाच्या अंतर्गत एक डिश विभाग असतो याचं याच्यावर काय नियंत्रण होतं फायर ब्रिगेड कुठं आहे सीचं फायर ब्रिगेड एका कार्पोरेशनचं आलं हे सगळं बघितलं पाहिजे आणि म्हणून मी चाललो आहे विषय की पंतप्रधानांनी मदत जाहीर केली पालकमंत्री कलेक्टर आले नाहीत किंवा पालिका कामात असतात बाकी काय विषय बाकी साहेब से सिंधूरच्या पार्श्वभूमीवर मोदींचे दौरे चालू आहेत सैन्याला भेट देत आहेत आज अशाच एका भाषणादरम्यान ते भाऊक झाल्याचं पाहायला मिळालं नाटक करतात